महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असणाऱ्या भेंडवळच्या घटमांडणीची भविष्यवाणी आज समोर आली. त्यात यंदा भारताच्या शत्रूच्या कारवाया सुरूच राहतील, पण तो भारताचे काही वाकडे करू शकणार नाही असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यंदा जून महिन्यात सर्वसाधारण, जुलैमध्ये भरपूर, ऑगस्टमध्ये साधारण तर सप्टेंबर महिन्यात भरपूर पाऊस बरसणार असल्याचा अंदाजही यात व्यक्त करण्यात आलेला आहे.
पावसाची परिस्थिती आहे सर्व साधारण आहे. पहिला महिना जो आहे तो कमी अधिक आहे, दुसरा महिना चांगला आहे, तिसरा महिना साधारण आहे आणि चौथा महिना भरपूर पाण्याचा आहे.
चंद्रम फ्रेम.
अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल. ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती,
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
संरक्षण स्थितीबद्दल काय?
संरक्षण स्थिती ठीक राहील. संरक्षण खाते आपला चांगला आहे. पृथ्वीवरील जे संकट आहेत ते अतिवृष्टीमुळे पृथ्वीचा काही भाग नष्ट होऊ शकतो.
चंद्रभान महाराज यांचे वंशज पुजाजी महाराज व त्यांचे सहकारी सारंगधर महाराजांनी गुरुवारी पहाटे सहा वाजता भेंडवळच्या घटमांडणीचे भाकीत जाहीर केले. त्यानुसार यावेळी घटातील शत्रूचे प्रतीक असलेले मसूर हे धान्य थोड्या प्रमाणात दबलेले आढळले. त्यामुळे शत्रूच्या कारवाया सुरूच राहतील, पण करडी धान्य देशाची संरक्षण व्यवस्था शाबूत असल्यामुळे देशाची संरक्षण व्यवस्था मजबूत राहील. त्यामुळे शत्रू आपल्या देशाचे काही वाकडे करू शकणार नाही, पण देशावर संकट असल्यामुळं राज्याला प्रचंड ताण राहील व पर्यायाने देशाच्या तिजोरीत खडखडाट असेल. यंदा कुठे कमी तर कुठे जास्त पीक पाणी. यंदा चांगला पावसाळा असण्याचा अंदाजही यात वर्तवण्यात आला आहे. त्यानुसार यंदा जून महिन्यात सर्वसाधारण, जुलैमध्ये भरपूर, ऑगस्टमध्ये साधारण तर सप्टेंबर महिन्यात भरपूर पाऊस राहील. परिणामी हे वर्ष शेतकऱ्यांसाठी समाधानकारक राहण्याचा अंदाज आहे. घटमांडणीतील करव्यावरील पुरी गायब झाल्याने पृथ्वीवर संकट येतील. यात युद्धजन्य परिस्थिती किंवा अस्मानी आपत्तीचा सहभाग असण्याचा अंदाज आहे. पिकाच्या उत्पादनाविषयी अनिश्चितता असेल, पण भावात तेजी राहील. कुठे कमी तर कुठे जास्त पीक येईल. अवकाळी पावसामुळे पिकाची नासाडीही होईल. पिकावर रोगराई पसरेल असा अंदाजही यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे यंदा मांडलेल्या घटामध्ये अठरा धान्यामध्ये अनेक ठिकाणी फेरबदल झाल्याचे आढळून आले. त्यानुसार ही भविष्यवाणी जाहीर करण्यात आली. दरम्यान भेंडवळची भविष्यवाणी ऐकण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांसह महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या शेतकऱ्यांनी कालपासून येथे मुक्कामी केला होता.